ठाणे महापालिकेच्या उथळसर प्रभाग समिती क्षेत्रात जलवाहिनी स्थलांतराच्या अत्यावश्यक कामामुळे सोमवारी 15 एप्रिलला 8 ते मंगळवारी 16 एप्रिल सकाळी 8 वाजेपर्यंत असा 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. केविला नाला पुलाच्या कामामुळे जेलच्या जलकुंभावरून पाणीपुरवठा करणारी मुख्य वितरण वाहिनी बाधित होणार आहे. त्यामुळे या जलवाहिनीचं स्थलांतर करून जोडकाम करण्यासाठी 24 तासांचा शटडाऊन पाणीपुरवठा विभागानं घेतला आहे. या शटडाऊनमुळे उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील राबोडी क्रमांक 1, 2, केविला, आकाशगंगा, पंचगंगा, उथळसर, सेंट्रल जेल परिसर, पोलीस लाईन तसंच नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील NKT महाविद्यालय परिसर, खारकरआळी पोलीस हायस्कूल या भागात सोमवारी 15 एप्रिलला सकाळी 8 ते मंगळवारी 16 एप्रिलला सकाळी 8 वाजेपर्यंत असा 24 तास पाणीपुरवठा बंद राहील. या शटडाऊननंतर पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करावा आणि पाणी जपून वापरावं असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं आहे.